नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील मंचर शहरात एका मशिदीखाली रस्त्याचं काम सुरू असताना मशिदीचा काही भाग कोसळला आणि मशिदीखाली भुयारासारखी रचना आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. बघता बघता ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. पाहुयात हे प्रकरण काय आहे. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील मंचर शहरात मध्यवर्ती भागातील एका मशिदीखाली रस्त्याचं काम सुरू आहे. या कामादरम्यान मशिदीचा काही भाग कोसळला. त्यानंतर मशिदीमध्ये भुयारासारखी रचना दिसून आली. ही बातमी वाऱ्यासारखी पसरल्यानंतर परिसरात खळबळ उडाली. त्यानंतर हिंदू संघटनांनी या भुयाराचा तपास करून सत्य समोर आणण्याची मागणी केली, तर दुसरीकडे मुस्लिम संघटनांनी दर्ग्याच्या झालेल्या नुकसानीवर आक्षेप घेतला होता. शिवाय ही घटना दुर्दैवी असल्याचं म्हटलं. एकीकडे आक्षेप घेतला जात होता तर दुसरीकडे झालेल्या नुकसानीचा निषेध केला जात होता. त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या वादामुळे दोन समाजात किरकोळ तणाव निर्माण झाला होता. वातावरण चिघळू नये यासाठी पोलिसांनी बंदोबस्त लावला होता. त्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण भुयाराची पाहणी केली, मात्र त्यात कबर सोडून काही आढळून आले नाही. त्यानंतर मशिदीच्या खचलेल्या भागाचे काम करण्याचं ठरलं आणि तणाव निवळला. मुस्लिम समाजाच्या वतीने मंचर नगर पंचायत व पोलीस प्रशासनाचे आभार मानण्यात आले आहेत.